दहावा अध्याय म्हणतो, आतापर्यंत बोंबलत हिंडणाऱ्यांना देव भेटला नाही. बायका पोरं सोडा, बोंबलत हिंडा, खानदानीत देव भेटला नाही. आणि उपास करणाऱ्याच्या तर तीन पिढ्या देव भेटत नाही. ही उपवास करणारी जी लोक आहेत ही मनोरुग्ण लोक आहेत, ही चक्रम झालेली लोक आहेत. चक्रम. आठवड्यातून एखादा ठीक आहे, पंधरा दिवसाला एकादशी ठीक आहे, महिनाभर श्रावण ज्या बापाने धरला होता महिनाभर, आणि लफडे सगळे चालू. काय उपवास? मला जगात एखादा ग्रंथ दाखवा, जगात एखादा ग्रंथ दाखवा की मला उपवास करणाऱ्याला देव भेटला. ओव्या सांगा दोन चार सांगू का? तुम्ही शरीरा न पिडावे, तुम्ही व्रत नियम न करावे, तुम्ही देवांतरा न भजावे, तुम्ही तीर्थासी ना जावे, तुम्ही स्वधर्मा ते यजावे. तिसऱ्या अध्यायाचं डायरेक्ट म्हणणं आहे, चांगलं वागा हाच देव आहे.